उत्तराखंडने एक कायदा केला आहे आता, मी आताच बघतोय मी की लिव्ह इन रिलेशनशिपसुद्धा तुम्हाला रजिस्टर करावे लागेल. म्हणजे जसं घरमालकाला रजिस्ट्रेशन आहे तसंच भाडेकरूला पण आहे ना आता. तर तसं तुम्ही एकमेकांचे भाडेकरू असलात, हं? पोट भाडेकरू म्हणा, चोट भाडेकरू म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण तरी देखील तुम्ही रजिस्ट्रेशन केलं पाहिजे असा उत्तराखंडने कायदा केला आहे. मला वाटतं हरकत नाही, आपल्या इकडे करा. म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये उद्या भांडणं झाली तर निदान काहीतरी आधार राहील की बुवा हे लग्न नव्हतं, असा उलटा आधार तरी राहील. चांगली कल्पना आहे. लिव्ह इन रिलेशनशिप जरूर रजिस्टर करायचं हे करा. आणि त्या ब्रेकअप करता काही लाडकी बहीण, तसं दोडकी बहीण दोडकी वधू म्हणून काही एखादी योजना काढता येते का बघा. ज्यांना ब्रेकअप झाला त्यांनाही निधी सुरू करा. काय राहिलं आहे आता आपल्याकडे, निधीच वाटायचे आहेत ना, करा.